नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत साळेगावमध्ये, वार गुरुवार. आणि मित्रांनो, प्रत्येक गुरुवारी साळेगावचा बाजार भरला जातो, तालुका केज, जिल्हा बीड. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा व्हिडिओला, चांगल्या चांगल्या कमेंट टाकाय मात्र विसरू नका. ए दादा, काय सांगितले रे यांचे
होय.
किंमत? काय सांगितले?
सांगाय काय 95.
किती?
95.
95,000. दाताला कसे येते?
दोन दोन.
दोन दोन आहेत. झुपणे जापणे सगळ्या आवताला गाडीला सगळ्याला.
सगळे कामाला. गाडीला.
पाहता मित्रांनो, 95,000 सांगा. हे व्यवहारात आणखीन किंमत कमी जास्त होईल. तुझं नाव, गाव, मोबाईल नंबर सांग.
गाव चिंचोली माणिक, तालुका केज, जिल्हा बीड.
Mobile number.
Mobile number 8177947058.
काय सांगितले यांचे?
त्यांचे सांगायला काय पण 70ला द्यायचे.
70ला द्यायचे. किती वर्ष जुळक असते?
हा, कामाचे 6-6 महिने जुळे.
6-6 महिन्यांनी.
कामाची गॅरंटी,
कामाची गॅरंटी, बश्या उट्या सगळी
पूर्ण गॅरंटी मारण्याची कामाची.
मारण्याची व कामाची मित्रांनो तुम्हाला गॅरंटी मिळून जाईल. 70ला द्यायचे डायरेक्ट. हे वासरं कसे आहेत दाताला?
ते चार चार दात.
चार चार दात. हे कामाचे फुल गॅरंटी देत.
कामाची फुल गॅरंटी.
बरं, ह्यांची किती होईल?
यांचे सांगाय 75 आहे, 72 द्यायचे.
सांगा 75 द्यायला, 72ला द्यायचे.
कमी जास्त करू.
अजून त्यातून कमी जास्त. बर, ह्यांचे किती या जोडीचे?
यांचे 75,000.
75,000.
फायनल एक बी रुपया नाही कमी, 65ला द्यायची.
65ला द्यायची. ते एक बी रुपये त्यातून कमी जास्त होणार नाही मित्रांनो. डायरेक्ट द्यायची किंमत आहे 65,000 रुपये डायरेक्ट द्यायची.
द्यायचे सांगायचे.
तर तुम्ही डायरेक्ट त्याला फोन करून खरेदी करू शकता. त्याचा मोबाईल नंबर तुम्हाला देतो. नाव, गाव, मोबाईल नंबर.
नाव महारुद्र जगन्नाथ बांगे, राहणार डोका, तालुका केज, जिल्हा बीड. Mobile number 7758869138.
पाहता मित्रांनो, फक्त 65,000 रुपयात ही जोड आहे. आणि तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर लगेच त्याला कॉन्टॅक्ट करा व खरेदी करा. इतक्या स्वस्त बैल मिळत नाहीत. अगोदर टायमाला ह्यांना 80-85ला कोणी देत नाही. ह्योच टाईम आहे बैल खरेदी करायचा आणि ह्याच टायमाला तुम्ही बैल खरेदी करून घ्या. कितीला मागतेत शेतकरी? हा, शेतकरी कितीला मागतेत?
नोट दिली आता.
नोट दिली. किती सांगितले मग?
90 सांगितले.
पाहता मित्रांनो, गावरान बैल जोड आहे. 90,000 सांगायला. आता काय जास्त बोलता येत नाही, व्यवहार चालू आहे त्याच्यामुळं डायरेक्ट नंबर टाकतो, फोन करून खरेदी करा. नंबर.
8805563691.
ए बापू, ह्याची किंमत सांगा या इकडं.
सांग.
या इकडं. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सांग ना तुझा, तू रोज असतो व्यापार लाईनला.
आपलं वेगळं आहे, त्यांचं वेगळं असतं.
9021536822. किंमत किती म्हणली याची? 60,000. हे कोणावाले तिकडचे? तू काहीच नाही आणलं?
मी काहीच नाही. ए दा अण्णा, तुमचा मोबाईल नंबर सांगा त्यांना तुमचा. बरं घ्या.
हा हा सांग.
8308. 8308 127290.
ठीक. पाहता मित्रांनो, असे बैल जोड आहेत गावरान मस्तपैकी बैल जोड आहे, गोंडस एकदम. जाऊ जाऊ. ए, किसके बायला बायला किसके?
9921.
इकडं धाकले बुक असते.
62.
हो, व्यापारी कोण आहे? सांग भैया किंमत त्यांची.
त्यांचे त्यांचे 80,000.
हा, 80,000.
हां, दाताला कडदातावर दोन्ही.
दाताला कसा आहे? दोन्ही. बर, ह्याची जुळलेलं 51,000.
जुळल्याला हे त्याचे सांगा 51.
ह्या बैलाचे
हे बी कडीवरच आहे दोन्ही.
दोन्ही कडदातावर आहे, दोन्हीची जोड आहे.
दोन्हीची जोड आहे.
बर, किती यांची?
तिचे 85.
85. जरशा खोंडाचे
त्याचे काय 30,000.
30,000. सांग नंबर.
89 75 50 75 51.
हा हा ठीक. काय सांगितले विश्वजित यांचे?
95.
95. दाताला 2 दात 4 दात.
2 4.
गाडी चालू, सगळ्या कामाला आहेत, सगळ्या कामाला चालू आहेत मित्रांनो.
सगळ्या कामाला चालू.
2 दात 4 दात
सगळे गॅरंटी बट्ट्यासाठी सगळ्या.
सगळ्या बोलीत.
उरला मारला आपला.
ह्यो कसा आहे दाताला?
आदत.
आदत. त्याचे किती
सांगायचे 50, द्यायचे 45.
सांगाय? 50 द्यायला 45.
हो.
ठीक आहे, तुझं नाव मोबाईल नंबर सांग.
बांगे विश्वजित लक्ष्मण.
तिकडून इकडून
बांगे विश्वजित लक्ष्मण, 9021090178.
आज माल नाही ना, आजच त्यांना घेऊन आला.
मला ते 12वी शिकलेली.
आहेत ना, आलंय मोठा माल आहे ना, कमी आहे का ह्यो? होय, कसे आहेत दाताला हे?
दोन दोन दात.
2 2 दात. झोपायचे
बोलीत आहे समजा.
कामाच्या
कामाच्या, गाडीच्या, समजाच्या सगळ्या बोली.
सगळ्या बोलीत आहेत. थोडं वडा बरं त्यांना.
18-19 बैल असतो इसकट.
हा ना हा ना.
बांधा बांधा. किंमत काय म्हणता त्यांची सांगाय?
किंमत सांगायला 75 आहे.
सांगायला 75. व्यवहारात कसे होते न काय? कमी जास्त होईल. ठीक आहे, बांधा. पुढच्याच सांगा. हे सुट्टा 30,000.
त्याच्यात 30,000 रुपये.
दात कसं आहे?
दोन दात आहेत.
दोन दात आहे. बरं, हे
हे आदत आहे.
आदत आहे. ह्याचे किती?
त्यांचे 55,000.
त्या दोन्हीचे का अलीकडच्या?
हो.
बर, हे दोन्ही आहेत का?
हो.
ह्यांचे किती?
त्यांचे 50.
ह्यांचे 50. हे बी आदतच आहे.
आदतच आहे.
बर, ह्यांचे?
ती बी आदतच आहे. त्यांचे 55,000.
ह्यांचे 55,000. ह्यांचा सौदा चालू आहे का?
हो.
तिकडे राहिले चार.
कुठं घेऊ ना, चला. हे पुढचे ना, ह्यांचे काय सांगितले? कसे दाताला?
हे दोन दोन दात आहेत. त्यांचे सांगायला 90 आहे.
दोन दोन दात, सांगाय 90,000.
झोपण्याच्या बोलीत समजे.
जुपण्याच्या बोलीत आहेत. बर, ह्यांचे?
यांच्या 65.
ह्यांचे 65,000. हे कसे दाताला?
हे चार चार दात आहेत.
चार चार दात. बर, तर
पट्टीच 65 नाही.
65 न पट्टे म्हणल्यावर ते लय दर व्हायला ना. एक एक सुट्टाचा दर सांगा म्हणजे कळत असतील.
तिन्ही 65ला.
अच्छा, तीन बैल 65ला होय.
हा हा, ऑफरच आहे.
हा, तसं सांगा. आजची ऑफर आहे का धमाका ऑफर शेतकऱ्यासाठी?
हा हा.
पाहताय मित्रांनो, तीन बैल 65,000 रुपयाला, शेतकरी धमाका ऑफर साळेगाव बाजारामध्ये. ठीक.
दादा व्यापारी.
दादा व्यापारी. दादा, तुझं नाव, गाव, मोबाईल नंबर सांग.
नाव दादा लांडगे, राहणार खोंदला, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
Mobile number.
9359622496.
ठीक आहे. दुसरा कोणता?
दुसरा नाही, एकच नंबर.
एकच नंबर आहे. ठीक. गाव कोणतं म्हणलं तू?
खोंदला.
कोणला तालुका कोणता येतो तुम्हाला?
कळंब.
कळंब येतो का?
जिल्हा धाराशिव.
जिल्हा धाराशिव. तर अशा पद्धतीमध्ये मित्रांनो साळेगावचा बाजार भरल्या जातो. साळेगावचा बाजार कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंटची वाट बघत आहे मित्रांनो मी.